आपल्याला लहानपणापासून एक गोष्ट वारंवार सांगितली जाते, घर घे म्हणजे आयुष्य स्थिर होईल. पण मी आज उलट सांगणार आहे. घर घ्या, पण खूप लवकर नको. महाग घर नको आणि एकापेक्षा अधिक घर तर नकोच नको. का? कारण घर हे अनेकदा स्थैर्याचं नाही तर बंधनाचं प्रतीक ठरतंय. माझा मित्र प्रदीप, वय वर्षे एकोणतीस, मुंबईत आय टीमध्ये चांगली नोकरी. महिन्याला पगार सव्वा लाखाचा. महिन्याचे सर्व खर्च वगळून ऐंशी हजार रुपये हाती शिल्लक राहत. लोक आणि घरचे म्हणाले, आता लवकर स्वतःचं घर घे. त्यानेही फार शोधलं. एक कोटीच्या बजेटमध्ये मुंबईमध्ये त्याच्या अपेक्षेच्या नुसार घर मिळेना, म्हणून त्यांनी ठाण्यामध्ये आपलं घर घेतलं. आतापर्यंतची सर्व जमापुंजी दहा पंधरा लाख डाऊन पेमेंट आणि त्याच्या इंटिरियरमध्ये खर्च केले आणि घर घेतल्यापासून उरणारे ऐंशी हजाराचा ई एम आय सुरू केला. त्यानंतर जमापुंजी उरली शून्य आणि महिन्याअखेर सुद्धा हाती राहिले शून्य. पहिल्या महिन्यात प्रदीप फार खुश होता. सर्वांनी कौतुक केलं, स्वतःचं घर झालं, पार्ट्या झाल्या. पण लवकरच वास्तव समोर आलं. कामाला मुंबईत असल्यामुळे दोन तास दररोज लोकलमध्ये ये जा करण्यासाठी लागायचे. गाडीचा विचार केला तर ट्रॅफिकचीही तीच अवस्था. रात्री थकल्यावर स्वतःसाठी ऊर्जा आणि वेळ राहत नाही. यामुळेच स्वतःचे स्किल वाढवणे सुद्धा थांबले. मग काही काळाने वाटायला लागलं, आपल्याला पगार अपुरा पडतोय, नवीन संधी ही शोधायला हवी. पण पुढची संधी पुणे आणि बँगलोरसारख्या सिटीमध्ये होते. पण एवढं घर विकत घेतलंय, खर्च केलाय, लोकांना सांगितलंय घर विकत घेतलंय, असं असताना घर सोडून कसं काय जायचं? शॉर्ट टर्ममध्ये घर विकायचा विचार केला तर मोठा तोटा होत होता. ई एम आय थांबवणं तर अशक्यच होतं. म्हणजेच एवढं सगळं केल्याने लोनने त्याला घर दिलं, पण त्याचं स्वातंत्र्य हिरावून घेतलं. बाकी शून्य राहिल्याने पुढची गुंतवणूकसुद्धा थांबली. आपण समजतो घर घेतलं म्हणजे संपत्ती वाढली, पण खरं काय करतं, घराची किंमत कागदावर तर वाढत असते. जेव्हा तुम्ही घर घेता आणि विकता तेव्हा त्यात अनेक खर्च सामावलेले असतात, ज्यात आपल्याला घर विकत घेताना लागतो stamp duty, registration, brokerage, interior, maintenance fund आणि विकताना पुन्हा ब्रोकरेज, टॅक्स अँड रिपेअर असे खर्च होतात. आणि तुम्ही जेव्हा विकायला निघता तेव्हा तुमच्या घराची स्पर्धा ही नवीन बिल्डरच्या घरांशी होत असते. त्यामुळे तिथेही तुम्हाला आपली किंमत पाडून घर विकावं लागतं. म्हणजे घराची किंमत वाढते, पण नफा कुठेतरी धुरासारखा उडून जातो. आता एक साधा प्रश्न विचारू, जर home loan इतका भारी गुंतवणूक प्रकार असता तर बँकांनी स्वतःच घरं नसती का घेतली? त्यांना माहीत आहे हा मार्केट भावनांचा खेळ आहे आणि त्यांना व्याजातूनच खूप चांगला नफा येतोय. आता विचार करा, तेच ऐंशी हजार जर प्रदीपने एस आय पी सारख्या गुंतवणूक प्रकारात गुंतवले असते आणि त्याला वीस वर्षात सरासरी बारा टक्केच्या आसपास नफा मिळेल, तर त्याची संपत्ती जवळपास सहा कोटी तयार होऊ शकते. पण आज तोच पैसा भिंतीमध्ये अडकलाय.
जिथे तुम्हाला तात्काळ विकायची सुविधा नाही आणि त्यातील थोडेफार पैसे काढायची मुभासुद्धा नाही. काही लोक विचार करतात, रेंट म्हणजे पैसा वेस्ट आहे. तर जरा थांबून विचार करा. रेंट भरताना खरं तर तुम्ही स्वातंत्र्य विकत घेत आहे. जॉब बदलायचं स्वातंत्र्य, शहर बदलायचं स्वातंत्र्य, कामाजवळ राहण्याचं स्वातंत्र्य, नवीन संधी शोधायची मोकळीक मिळते. तर रेंट हा खर्च नाही, ती तुमच्या गतीने, सोयीने जीवन जगण्याची किंमत आहे. मुंबईसारख्या शहरात घरापेक्षा वेळ महाग आहे. रोज दोन तास प्रवास म्हणजेच दहा वर्षात तुमचे सात महिने हे तर प्रवासात जातात. महाग घर म्हणजे समृद्ध जीवन ही एक भ्रमाची गोष्ट आहे. म्हणून माझा साधा विचार आहे, घर घेणं ही शर्यत नाही आहे. तुम्ही घर घ्या, पण तेव्हा घ्या जेव्हा ते तुम्हाला स्वातंत्र्य दे, तुमचं बंधन ठरणार नो. घर घ्या, पण तुम्ही दीर्घकाळ तिथेच राहणार आहात हे तुमचं ठरल्यावरती घ्या. घर घ्या, पण इतकंही महाग नको की त्यानंतर तुमचं सर्व काही थांबेल. तर ते तुम्हाला भिंती नव्हे तर स्वातंत्र्याचं आयुष्य दे. घर हे स्थैर्याचं प्रतीक नाही, तो फक्त एक निवारा आहे. खरं स्थैर्य तुमच्या मनात आणि स्वातंत्र्यात असतं. रेंट भरल्याने तुम्ही काही कमी होत नाही, पण चुकीच्या घरासाठी आयुष्य गहाण ठेवून तुम्ही हरवता. म्हणून लक्षात ठेवा, घराचं मालकपण नको, पण आयुष्याचं मालकपण ठेवा.